Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, भरती होणार की केवळ फार्स ठरणार, पात्रताधारक बेरोजगार हैराण, शिक्षक भरतीचा तिढा सुटता सुटेना, याबाबत शिक्षण आयुक्तांनी काय दिली माहिती, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया बातमी काय आहे. पात्रताधारक बेरोजगार हैराण, भरती होणार की केवळ फार्स ठरणार, शिक्षक पदभरतीचा तिढा सुटता सुटेना. शासनाने बारा हजार जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू केली, मात्र मागील सहा महिन्यापासून पसंती क्रमांक देण्यासाठी शिक्षण विभागाकडून वेगवेगळ्या तारखा दिल्या जात आहेत. यामुळे पात्रताधारक उमेदवार त्रस्त झाले असून शिक्षक भरती होणार की केवळ फार्स ठरणार असा प्रश्न विचारू लागले आहेत. या पदाकरता जिल्ह्यातील शेकडो उमेदवारांनी सादर केले आहे. राज्यभरातील प्राथमिक शिक्षकांच्या चोवीस हजार रिक्त जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्याची घोषणा शासनाने केली होती. या घोषणेमुळे डी टी एड व बी एड पदवीधारकांनी मोठ्या उत्साहाने तयारी सुरू केली होती. मात्र केवळ बारा हजार जागांसाठी शासनाने पवित्र पोर्टलवर सुरू करून पहिल्याच टप्प्यात राज्यातील हजारो उमेदवारांचा हिरमोड केला. पण नोकरीअभावी हैराण झालेल्या उमेदवारांनी टी ई टी आणि अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण उमेदवारांनी मोठ्या आशेने पवित्र पोर्टलवरती अर्ज केले. अर्ज पडताळणी झाल्यानंतर पात्रताधारकांना स्वतःच्या आवडीच्या शाळांसाठी आता केवळ पसंती क्रमांक द्यायचा होता. दरम्यान शिक्षण विभागाने पाच मार्चपासून सदर जागासंबंधी पवित्र पोर्टलवर पसंती नोंदवावे असे कळविण्यात आले होते. परंतु चार मार्च रोजी परिपत्रक जारी करून अकरा मार्चपासून पसंतीक्रम देण्यास सुरुवात होईल अशाही सूचना दिल्या. त्यानंतर आठ व सव्वीस एप्रिल आणि आता तीस एप्रिल रोजी पसंती क्रमांक देण्यासाठी पोर्टल सुरू होईल असे परिपत्रकाद्वारे नमूद करून पुन्हा संभ्रम करण्यात आला. परिणामी शिक्षण विभागाचे हे तारीख पे तारीख धोरण उमेदवारांसाठी तापदायक ठरले आहे. विभागीय स्तरावरही हिरमोड. पात्रताधारकांना पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी अर्ज करायचा होता, मात्र पोर्टल सुरू झाल्यापासूनच अर्ज भरणाऱ्या अग्निदिव्यातून सामोरे जावे लागत आहे. अनेकांनी पोर्टलवर किंवा पोर्टलद्वारे अर्ज केला तेव्हा अर्ज सेल्फ सर्टिफिकेट झाले नाही, तर अनेकांच्या प्रिंट निघाल्या नाही. हजारो उमेदवारांना स्वयंप्रमाणपत्र अपडेट करताना अडचणी आल्या होत्या. या समस्या सोडवण्यासाठी पात्रताधारकांना विभाग स्तरावर बोलवण्यात आले, पण समस्या जैसे थे आहेत. या सात याचिकामध्ये अडकली प्रक्रिया. शिक्षक भरती प्रक्रियेविरुद्ध उच्च न्यायालयात सात याचिका दाखल झाल्या आहेत. इंग्रजी माध्यमातील वीस टक्के आरक्षणाबाबत अंतरिम निर्णय आला, पण हाही प्रश्न पूर्णतः सुटलेला नाही. या याचिकेवर न्यायालयात सुनावणी झाल्याशिवाय भरती प्रक्रियेचे ग्रहण सुटणार नाही अशी राज्यातील स्थिती आहे.
याबाबत शालेय शिक्षण विभागातील आयुक्त काय म्हणतायत पाहूया. शिक्षक भरती प्रक्रियेसाठी विशेष संगणक प्रणाली तयार आहे, परंतु न्यायालयात याचिका प्रलंबित असल्याने शिक्षक भरती या संदर्भात निर्णय घेता येणार नाही. राज्यात दाखल झालेल्या सर्व याचिकावर एकत्रित सुनंती सुनावणी घेण्याची विनंती न्यायालयात येता येत्या पंधरा दिवसात केली जाणार आहे. सकारात्मक निकाल लागल्यास मे महिन्यापासून उमेदवारांना संस्थांसाठी प्राधान्यक्रम भरता येईल, अशी माहिती शालेय शिक्षण आयुक्त पुणे विशाल सोळंकी यांनी दिलेली आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की भरती होणार की केवळ फार्स ठरणार, तारीख पे तारीख तारीख पे तारीख अशीच या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी मिळत आहे. त्यामुळे पात्रताधारक मात्र या ठिकाणी हैराण झालेले आपल्याला दिसून येत आहेत आणि या सर्वावरून शिक्षक पदभरतीचा तिढा मात्र अद्याप सुटताना दिसून येत आहे येत नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.